मुलांना, समोर लक्ष द्या. आपण आता मंथन परीक्षेतील अजून एक गणितातला धडा शिकणार आहोत, तो म्हणजे त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार. तर सगळ्यात अगोदर आपण त्रिकोण म्हणजे काय हे समजावून घेऊया. त्रिकोण कशाला म्हणायचं? तर अशी एक आकृती ज्या आकृतीला तीन बाजू असतात. हा, आपण नावं देऊयात. आणि तीन शिरोबिंदू असतात, त्याचबरोबर तीन कोन असतात. अशा आकृतीला त्रिकोण असं म्हणायचं. काय म्हणायचं?
त्रिकोण.
आता या आकृतीमध्ये तीन शिरोबिंदू आहेत बघा. शिरोबिंदू अ, शिरोबिंदू
ब, शिरोबिंदू क.
तसंच त्याला तीन बाजू पण आहेत आणि तीन कोन पण आहेत. हा, मग व्याख्या कशी तयार होते? तीन बाजू म्हणा.
तीन बाजू,
तीन शिरोबिंदू,
तीन शिरोबिंदू
व तीन कोन मिळून
व तीन कोन मिळून
तयार होणाऱ्या आकृतीला
तयार होणाऱ्या आकृतीला
त्रिकोण असे म्हणतात.
त्रिकोण असे म्हणतात.
आता आपल्याला या प्रकरणामध्ये ना त्रिकोणाचे प्रकार सुद्धा बघायचे. तर त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात. पहिला म्हणजे समभुज त्रिकोण. कोणता?
समभुज त्रिकोण.
दुसरा आहे समद्विभुज त्रिकोण.
समद्विभुज त्रिकोण.
आणि तिसरा आहे विषमभुज त्रिकोण.
विषमभुज त्रिकोण.
आता हे कशावरून प्रकार पडले? तर बघा, त्रिकोणाकडे बघा. त्रिकोणाला तीन बाजू आहेत. हा, जर त्या तीन बाजू समान लांबीच्या असतील, कशा कशा? समान लांबीच्या असतील, तर जो त्रिकोण असतो त्याला म्हणायचं समभुज त्रिकोण. त्याच्या नावातच आहे बघा, सम. सम म्हणजे समान आणि भुजा म्हणजे बाजू. समान बाजू असलेला त्रिकोण त्याला काय म्हणायचं? समभुज त्रिकोण. समजलं तुम्हाला हे? आता पुढं या पण नावामध्येच आपल्याला समजतं, समद्विभुज त्रिकोण म्हणजे असा त्रिकोण ज्याच्या दोन बाजू समान असतात. म्हणजे याच्याकडे बघितलं तर ही बाजू आणि ही बाजू कशी आहे? समान आहे आणि ही बाजू मात्र वेगळी आहे.
हा, ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतात. किती बाजू समान असतात? दोन बाजू समान असतात, त्याला म्हणायचं समद्विभुज त्रिकोण. त्याला काय म्हणायचं?
समद्विभुज त्रिकोण.
आणि तिसरा प्रकार विषम. विषम म्हणजे वेगळं वेगळं. हा, तर ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू वेगवेगळ्या असतात त्याला म्हणायचं विषमभुज त्रिकोण. म्हणजे ही बाजू वेगळी आहे, ही बाजू वेगळी आहे आणि ही पण बाजू वेगळी आहे, तिला म्हणायचं विषमभुज त्रिकोण. त्या त्रिकोणाला काय म्हणायचं? विषमभुज त्रिकोण. आता तुम्ही पटापट मला उत्तर सांगायची. जर त्रिकोणाच्या तीन बाजू समान असतील तर त्या त्रिकोणाला कसला त्रिकोण म्हणायचं?
समभुज त्रिकोण.
जर त्याच्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतील तर त्याला काय म्हणायचं?
समद्विभुज त्रिकोण.
समद्विभुज त्रिकोण. आणि जर त्रिकोणाच्या तीनही बाजू विषम लांबीच्या असतील तर त्याला काय म्हणायचं?
विषमभुज त्रिकोण.
Very good.